मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना स्वावलंबी बनवण्याचा महायुती सरकारचा प्रमाणिक प्रज्ञा आहे त्यासाठी राखी पौर्णिमेच्या दोन दिवस आधी या योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या खात्यावर टाकला येणार आहे महायुती सरकारचा महिलांना योजनेच्या माध्यमातून पाठबळ दिले जात आहे असे प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे परभणी जिल्ह्यातील पात्रे मंगल कार्यालयात महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं या महिला मेळाव्यात महिला बालकल्याण मंत्री बोलत होत्या या मेळाव्याला अजित पवार गटाचे पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या संघर्ष तुम्ही आयुष्यामध्ये करता तुलना कुठल्याही गोष्टीची होऊ शकत नाही जी माझी बघितली शरीरामध्ये इतके बदल होत असताना इतकी पिढा होत असताना वाढवते तिच्या पिढेची तुलना तिच्या त्या त्रासाची तुलना कुठल्याही गोष्टीशी करता येत नसते पण एक, एक शासन म्हणून एक सरकार म्हणून तुमच्या सगळ्या जणांच्या आयुष्यामध्ये एक सकारात्मक बदल आणण्याच्या दृष्टीने काही ना काही आपण करावं म्हणून माहितीच्या सरकारने ही योजना त्यांनी आणली आणि आमच्या सगळ्यांची अशी इच्छा आहे जी माझी माता भगिनी किंवा जी, जी माझी गृहिणी नेहमीही अपेक्षा ठेवत असते मला दिवाळीला अशीच साडी पाहिजे मला दिवाळीला पाहिजे पाहिजे तिने हा विचार करावा की ते मंगळसूत्र माझ्या पतीने घडवून घेण्यापेक्षा जर माझ्या पंधराशे रुपयात मी बचत केली तर मी स्वतःचे माझं मंगळसूत्र घडवू शकते जर एखादी साडी नवी मला आवडली तर ती पतीने घेऊन देण्याची वाट बघ न राहता तर माझ्या हक्काच्या मला मालकी घेता आली तर त्याचा एक वेगळा आनंद निश्चितपणाने मला त्या निमित्ताने वाटेल आणि म्हणून ही योजना तुमच्या सगळ्या गैरच्या आयुष्यामध्ये चांगला बदल आणण्याच्या दृष्टिकोनातून आणलेली आहे आज माझ्या अंगणवाडी सेविका आशा सेविका आहेत मदतनीस आहेत खूप मोठ्या संख्येने फॉर्मचं रजिस्ट्रेशन करत आहेत आम्ही सुरुवातीला ज्या वेळेला ही योजना आणली त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही प्रस्तावित केलं होतं की एकवीस ते साठ एकवीस ते साठ या वयोगटापर्यंत राज्य कदा आपण आण पण ज्या वेळेला याचं प्रेझेंटेशन याचं आणि आम्ही अजितदा कार्यालयात घेतलं अजितदादा म्हटले की आधी ती वयोमर्यादातून वाढून पासष्ट कर कारण पासष्टच्या पुढे आपल्याला श्रावणबाळ असेल संजय गांधी मिळाधार असेल अनेक योजना आपल्याकडे आहेत पण एकवीस ते पासष्ट हा जर वयोगट असला तर माझ्या साठ आणि पासष्टच्या वयोगटांची ज्या माता बघितली आहे